जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे एसटी बस व ट्रकचा भीषण अपघात, चालक गंभीर जखमी. नवापूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील देवळफली भागातील उड्डाणपुलावर आयशर ट्रक आणि एसटी बसची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. दिनांक तेरा जूनच्या मध्यरात्री सटाणा येथून गुजरातकडे जाणारा आयशर टेम्पो क्रमांक एम एच एक्केचाळीस एयू एक्क्याऐंशीशे अठरा आणि सुरतकडून अमळनेरकडे जाणारी एसटी बस क्रमांक एम एच चौदा एम एच सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी लालपरी समोरासमोर धडकल्याने आयशर टेम्पोचा चालक गंभीर जखमी झाला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास एक वाजता हा अपघात झाला असून मालेगाव येथील चालक गंभीर जखमी झाला आहे. रात्रीच प्राथमिक प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी मालेगाव येथे रवाना करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. अपघात एवढा भीषण होता की चालकाचे दोन्ही पाय केबिनमध्ये अडकले. स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात आले होते. अमळनेर डेपोच्या बसमधील कंडक्टरला किरकोळ दुखापत झाली होती. यावेळी आयशर टेम्पोचा पुढील भाग चक्काचूर झाला असून एसटी बसचा काच फुटला असून पुढच्या टायर जवळील भाग दाबला गेला आहे. नवापूर पोलिसात आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अपघाताचा पुढील तपास नवापूर पोलीस करत आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.